महाराष्ट्रात आज एक नाव घराघरात पोचलं आहे, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. साध्या शेतकरी कुटुंबातून उभा राहिलेला हा माणूस आज मराठा आरक्षणाचा सर्वात मोठा योद्धा म्हणून ओळखला जातो. चला तर मग आपण जाणून घेऊया कोण आहेत मनोज जरांगे पाटील आणि त्यांचा आत्तापर्यंतचा जीवन प्रवास.
कुठंतरी डीजे वाजणारच आहे. गावागावात लोक आहेत आमच्या गावागावात, नुसता डीजे वाजून जर मला कळू द्या, मी बी लय गंड्याचा आहे. माझ्या जातीला विनाकारण जर टोकरील ना मी सोडितच नाही. शांततेत जात हे मई, शांततेत मई जात मागणी करती, तुम्ही विनाकारण त्यांना डवचिता.
मनोज जरांगे पाटील यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी बीड जिल्ह्यातील मातोरी गावात झाला. घरची परिस्थिती साधी होती. शेतकरी कुटुंब, बारावीपर्यंत शिक्षण आणि पुढे थेट जनतेसाठी झटण्याचा मार्ग. गरीब घरातून आलेला मुलगा समाजसेवेसाठी संघर्ष योद्धा बनला. सुरुवातीला काँग्रेस कार्यकर्ता म्हणून समाजसेवेला सुरुवात केली. नंतर काँग्रेस पक्ष सोडून सन दोन हजार अकरामध्ये शिवबा संघटना स्थापन केली. या संघटनेच्या माध्यमातून त्यांनी गावोगावी जाऊन समाजात जनजागृती केली. उपोषण, मोर्चे यातून त्यांचा संघर्ष सुरू झाला. एवढेच नाही तर समाजसेवेसाठी त्यांनी स्वतःची जमीनसुद्धा विकावी लागली. मनोज जरांगे पाटील यांनी सुरुवातीला खूप सारी आंदोलने केली, परंतु यामध्ये काही आंदोलने अशी आहेत ज्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतले. दोन हजार चौदा साली छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चाचे मनोजदादांनी नेतृत्व केले. दोन हजार सोळापर्यंत दादांनी शिवबा संघटना मजबूत केली होती. दोन हजार सोळामध्ये कोपर्डी प्रकरणानंतर उसळलेल्या मराठी क्रांती मोर्चात जरांगे पाटील हे अग्रेसर नेते म्हणून पुढे आले. त्यांच्या नेतृत्वामुळे लाखो लोक एकत्र आले आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकारणात ठळक झाला. पुढे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस साली जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे त्यांनी आमरण उपोषण सुरू केले. मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही त्यांची प्रमुख मागणी होती. तीन दिवस राज्याचे उपोषणाकडे लक्ष गेले नाही, परंतु एक सप्टेंबर रोजी उपोषण सोडवण्यासाठी बळाचा वापर केला गेला. यामध्ये पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला. यामध्ये महिला, पुरुष बरेच लोक जखमी झाले आणि पूर्ण राज्याचं लक्ष उपोषणाकडे केंद्रित झाले. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रभर भरपूर सभा घेतल्या. त्यानंतर चोवीस सप्टेंबर रोजी अंतरवाली सराटी येथे मोठ्या सभेचे नियोजन करण्यात आले. प्रचंड मोठी आणि यशस्वी सभा मनोज जरांगे यांनी करून दाखवली. पुढे मनोज जरांगे पाटील यांनी ऐतिहासिक रॅली काढून आझाद मैदानावर उपोषण करायचे ठरवले. उपोषणासाठी भरपूर लोक मुंबईकडे रवाना झाले. मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपोषणस्थळी येऊन मराठा समाजाला आरक्षण द्यायचे आश्वासन दिले, परंतु पुढे जाऊन सरकारने मागण्या पूर्ण केल्या नाहीत. मुख्य मागण्या होत्या की सगळे सोयरे कलम अंमलात आणणे आणि कुणबी प्रमाणपत्र मिळवून देणे. पण सरकारने त्यांच्या या मागण्यांकडे आणि उपोषणांकडे दुर्लक्ष केले.
पुढे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस साली जरांगे पाटील यांनी जाहीर केले की एकोणतीस ऑगस्टला पुन्हा मुंबई येथे उपोषण सुरू करणार, कारण सरकारकडून मागण्या पूर्ण झाल्या नाहीत. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मनोज जरांगे पाटील यांनी जालन्यातून मुंबईकडे मोर्चा सुरू केला आणि आत्ता मुंबईमध्ये आझाद मैदानावर मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वात आमरण उपोषण सुरू आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.